येवला तालुक्यातील महत्त्वाची ग्रामपंचायत असलेल्या निमगाव मढ येथे तत्कालीन सरपंच सौ मनीषा नवनाथ लभडे तसेच ग्रामसेवक महेश रामदास महाले या दोघांनी संगनमत करून ग्रामनिधी, ग्रामीण पाणीपुरवठा योजना, 14वा वित्त आयोग, अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीच्या योजना, अंगणवाडी बांधकाम यासारख्या ग्रामविकासासाठी असलेल्या शासनाच्या विविध योजनांचा दुरुपयोग करत या योजनांमधून आपल्या अधिकाराचा वापर करत तब्बल 75 लाख रुपयांचा निधीचा अपहार केल्याची तक्रार विस्तार अधिकारी भरत मोहिते यांनी येवला तालुका पोलिसांत दिली आहे. या घटनेमुळे परिसरातील इतर ग्रामपंचायतीमध्ये देखील अपहार झाल्याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. त्यामुळे प्रशासन आता या सर्वांची चौकशी करून गुन्हा कधी दाखल करणार हे पाहावे लागणार आहे. या घटनेचा पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.